शाब्दं भाष्यं जायदेवीं च टीकां भाट्टं तंत्रं भामतीं गौरवं च व्यासार्योक्तां चंद्रिकां व्यंकटार्यो यद्यद्वेद्यं तत्तदभ्यस्यति स्म. शाब्दं भाष्यम म्हणजे व्याकरणावरील पतंजली महाभाष्य, जायदेवीं च टीका म्हणजे जयदेवाची टीका, भाट्टम तंत्रम म्हणजे भट्टमीमांसा, भामतीम वाचस्पती मिश्रांची भामती, गौरवम प्रभाकर गुरूंची गौरवमीमांसा, व्यासार्योक्तम म्हणजे श्री व्यासतीर्थांनी रचलेले चंद्रिकादी ग्रंथ, यद्यद वेद्यम म्हणजे जे काही जाणले पाहिजे, जे ज्याचा काही अभ्यास केला पाहिजे, तत्तत् ते सर्व अभ्यसति स्म त्याचा अभ्यास केला. व्यंकटनाथाचार्यांनी सुधींद्र तीर्थांकडे अहोरात्र विद्याभ्यास केला. विद्याभ्यास करत असताना त्यांनी व्याकरणावरील पतंजली महाभाष्य, भाट्टमीमांसा, वाचस्पती मिश्रांची भामती, प्रभाकर गुरूंची गौरवमीमांसा तसेच श्री व्यासतीर्थ स्वामीजींनी रचलेले चंद्रिकादी ग्रंथ, ज्याचा ज्याचा अभ्यास उपयुक्त आहे, ज्याचा ज्याचा अभ्यास केला पाहिजे त्या सर्व ग्रंथांचा अभ्यास केला.